नमस्कार मंडळी, आज आपण महाराष्ट्रातील एका अत्यंत महत्त्वाच्या आणि संवेदनशील विषयावर बोलणार आहोत. तो म्हणजे मराठा आणि ओबीसी आरक्षण आंदोलन. गेले काही दिवस किंबहुना काही महिन्यांपासून महाराष्ट्राचं राजकारण आणि समाजकारण या दोन आंदोलनांनी ढवळून निघाले. पण नेमकं काय घडतंय आणि या आंदोलनांची पार्श्वभूमी काय आहे आणि सध्याची परिस्थिती काय आहे, या सर्वांचा आपण आज तटस्थपणे आणि सविस्तरपणे आढावा घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मंडळी, महाराष्ट्रात आरक्षणाचा मुद्दा काही नवीन नाही. अनेक वर्षांपासून विविध समाज गट आपल्या हक्कांसाठी लढत आहेत. सध्या ज्या दोन प्रमुख मागण्यांवरून वातावरण तापलं आहे त्या आहेत मराठा आरक्षणाची मागणी आणि ओबीसी आरक्षणाला कोणताही धक्का न लावण्याची ओबीसी समाजाची मागणी. या दोन्ही आंदोलनांचा एकमेकांवर कसा परिणाम होतोय हे समजून घेणं गरजेचं आहे. आधी मराठा आरक्षणाच्या मागणीकडे एक दृष्टिक्षेप टाकूया. मराठा समाज हा महाराष्ट्रातील एक मोठा आणि प्रभावशाली समाज राहिलेला आहे. अनेक वर्षांपासून मराठा समाज स्वतःला सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेल्या प्रवर्गात समाविष्ट करण्याची मागणी करत आहे, जेणेकरून त्यांना शिक्षण आणि नोकरीत आरक्षण मिळू शकेल. या मागणीसाठी अनेकदा मोठे मोर्चे, आंदोलने झाली आहेत. सरकारने यापूर्वी मराठा समाजाला आरक्षण देण्याचे प्रयत्नही केले आहेत, जसे की SEBC म्हणजे सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्ग अंतर्गत आरक्षण. मात्र कायदेशीर पेचांमुळे, विशेषतः सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयांमुळे हे आरक्षण अजूनही पूर्णपणे लागू होत शकले नाही. सध्या मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा आंदोलनाने पुन्हा जोर पकडला आहे. त्यांची प्रमुख मागणी आहे की मराठा समाजाला कुणबी प्रवर्गातून ओबीसी मध्ये समाविष्ट करून आरक्षण देण्यात यावे. यासाठी वंशावळी तपासून जुन्या नोंदी शोधणे यासारख्या प्रक्रिया सुरू आहे. याच वेळी दुसरा महत्त्वाचा पैलू म्हणजे ओबीसी इतर मागास प्रवर्ग आंदोलन. ओबीसी समाजाने नेहमीच त्यांच्या सध्याच्या आरक्षणाला कोणताही धक्का लागू नये अशी भूमिका घेतली आहे. मराठा समाजाला कुणबी प्रवर्गातून ओबीसी मध्ये समाविष्ट करण्याच्या मागणीला ओबीसी संघटनांचा तीव्र विरोध आहे. त्यांची भीती आहे की जर मराठा समाजाला ओबीसीत समाविष्ट केले तर ओबीसींना मिळणाऱ्या आरक्षणाच्या जागा कमी होतील आणि त्यांच्या हक्कांवर गदा येईल. ओबीसी समाजाचे नेते आणि संघटना स्पष्टपणे सांगत आहेत की ओबीसी आरक्षणाच्या कोट्यातून मराठा समाजाला आरक्षण देणे त्यांना मान्य नाही. यासाठी लक्ष्मण हाके, छगन भुजबळ यांच्यासारखे नेते ओबीसी समाजाच्या आरक्षणाचे रक्षण करण्यासाठी पुढे आले आहेत आणि ठिकठिकाणी मेळावे आणि आंदोलन घेऊन आपली भूमिका मांडत आहेत. आता आपण सध्याच्या परिस्थितीवर एक नजर टाकूया. मराठा आंदोलनाची तीव्रता वाढली आहे. मनोज जरांगे पाटील यांनी अनेक वेळा आंदोलन, उपोषणे केली आहेत, ज्यामुळे सरकारवर दबाव वाढला आहे.
सरकारने मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी काही निर्णय घेतले आहेत आणि प्रक्रिया सुरू केली आहे. मात्र या निर्णयांवर ओबीसी संघटनांनी आक्षेप घेतला आहे आणि या विरोधात आंदोलन सुरू केले आहे. सध्या दोन्ही बाजूंनी आपापल्या मागण्यांवर ठाम भूमिका घेतली जात आहे. सरकारसाठी ही एक मोठी कसोटी आहे, कारण त्यांना दोन्ही समाजांना न्याय द्यायचा आहे आणि राज्यात शांतता व सुव्यवस्था राखायची आहे. या आंदोलनांमुळे राज्यात काही ठिकाणी तणावाची परिस्थिती निर्माण झाली आहे. मात्र दोन्ही समाज शांततेच्या मार्गाने आपापल्या मागण्या मागण्याचा प्रयत्न करत आहेत. मित्रांनो, या संपूर्ण परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी विचारात घेणं आवश्यक आहे. सर्वात आधी म्हणजे कोणताही तोडगा काढताना कायद्याचे आणि संविधानाचे पालन करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. दुसरे, दोन्ही समाजांच्या प्रतिनिधींना एकत्र येऊन सामंजस्याने मार्ग काढणे आवश्यक आहे. आणि तिसरे, सरकारने सर्वंकष विचार करून असा निर्णय घ्यावा ज्यामुळे कोणावरही अन्याय होणार नाही आणि सर्वांना न्याय मिळेल. ही परिस्थिती ऐकायला कठीण वाटते, पण सरकारला हाच प्रयत्न करावा लागेल. आरक्षणाचा प्रश्न हा केवळ काही जागा मिळवण्यापुरता मर्यादित नसून तो सामाजिक न्याय आणि समान संधींशी संबंधित आहे. यावर शांतपणे, संयमाने आणि कायद्याच्या चौकटीत राहून तोडगा काढता येईल अशी आशा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला यावर तुमचे विचार कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.